इथं पण आरती चालू झाली. आमचा ना दरवर्षी असाच असतं, एक पण आरती आम्हाला नीट भेटत नाही. काका काही हँडसम दिसते ना आज.
कोण कोण?
संध्याकाळ झाली पण दर्शन अजून होत नाही. मी काम नाही करणार, मी मेकअप केले.
मी भांडणं करून आले घरात. दर्शकों, इनके पापा को लिंक भेज देना.
फायनली आज तो दिवस आला ज्याची सगळ्यांनाच आतुरता असतं, गणेश चतुर्थीचा दिवस. तर आता भरपूर टाइम झाला रेडी होता होता. ए, आमच्या इथं काकांचे दोघांचे इथं गणपती असतं. एक आरती झाली पण आता दुसरी आरतीला जायचा ना, ती पण आरती चालू झाली असेल. चालू झाली पुरं. मम्मीना मी मागच राहिलो, एकमेकीला रेडी करत होतो. झालो तयार, आता फटाफट जातो. इथं पण आरती चालू झाली. आमचा ना दरवर्षी असाच असतं, एक पण आरती आम्हाला नीट भेटत नाही. घरा पण नैवेद्य बनवायचं असतं, मोदक वगैरे ना, त्याच्यामुळं आम्हाला आरतीला जायला घाईच होतं ना. तयारी तर म्हणजे किती पण वेळ भेटला तरी पूर्ण होतच नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पाया भरायला गर्दी. हो हो बस कॉम्पिटिशन इथं
हे बघ, तू ये, तुझे बाकी ये लवकर.
जबरदस्ती म्हणजे मला काराला सगळे का माझा असा व्लॉग मध्ये झे तार मधीन मधी ये ना. मग काका काही हँडसम दिसते ना आज.
कोण कोण? मी नार ते या कुर्त्यावर सगळा या परिणाम आहे तो.
बघ मी तिला काहीतरी बोलायचं, बोल.
हो इन
याला फोटो काढायची घाई नाही तर लाईन लागली.
अरे तिचा काय
अरे यार
या बाजूला हे लाईन चालू होते.
नीट बोलली नाही, घाई घाई बाय.
गर्दी नाही, याचा गोंगाट बघा ना, गोंगाट.
अब ठीक आहे. संध्याकाळ झाली पण दर्शन अजून होत नाही.
जवळजवळ माझ्याच पुढे चार पाचशे लोक आहेत. ए ए, लाईनीला ए तो पुढे जरा. ए, लवकर. अरे हे चाल पुढे, ये लवकर.
चला चला, धक्काबुक्की करू नका.
हे दर्शन, हे लाईन लावा ना, मागे कोणीच नाही वाटत.
ए काकूला काकू मधी गेले. हाय मधी मधी व्ही आय पी एंट्री घेतले.
हॅलो.
पास काढून आले ग.
छोट्या मुलांनी खाली बसून घ्यायचं आहे आणि मोठ्या माणसांना सीट द्यायचं आहे. छोट्या मुलांनी कृपया स्टेजच्या खाली उतरा.
ना वेदिकाने जाम मोठा म्हणजे असा निर्णय घेतले की कोणाला मधीन येऊन नाही देणार.
या एक देवच दिसून देत नाही. आरोले देवाला डायरेक्ट. केसांची मुलं कोणालाच पुरत मागं पण कोणी दिसत नाही.
ती केसांच्या नेहा आणि केसांच्या सगळ्यांना झाकून टाकले, कोणालाच नाही दाखवणार, देव पण नाही दाखवणार.
नजर काय बघशील केसांची, आम्ही जाम नजर ठेवतो.
कौशल तुम्हीच नाही दिसता मला.
आम्ही वापस जाता वापस येताव. त्याच्या पहिले मी जण आता
नाही मी कौशल
हॅलो फायनली मी पण मध्ये
तू वाटत माझी मागं होती रे, कॅमेरा पकडलेला.
नाही आता मी येलो पुरं. बाबा सानू जाम भारी मेकअप केल्या, माऊनी पण मस्त मेकअप केले.
आपला फोटो काढ ना एक चांगला.
चल काका मला गाईड करतो व्लॉग साठी. बकरीचा पिल्ला बघायला आलो.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
आवरी सगळी आले. ई वाव कवरा क्यूट होतो.
पाळणाच जावे
वाव
दाखवा ना मला पण जरा.
आतमध्ये
त्याला बाहेर घेऊ शकतो आपण, घे ना.
घेऊ शकतो.
वाव,
कवरा क्यूट.
बाहेर नाही निघणार काका तो. दे ना त्याला काय घेऊन फोटो काढे.
मी काम नाही करणार, मी मेकअप केले. सगळी जेवायला बसलेत. जास्त व्हिडिओ काढायला भेटलीच नाही कारण फोटोशूट चालू होता ना. सगळी माझ्याच फोनमध्ये फोटो करताना. आम्हाला आता जायचं डोंबिवलीला मामाच्या इथं. मम्मी इथं गेले घरा, बघू आता. तो बोलतो मम्मी निघताव आम्ही पण आता. जेवलो पण नाही, आता डायरेक्ट कुठे जावं तिथंच जेवू. पोचलो आता डोंबिवलीला मामाच्या इथं. मिनी मी नेहमी मी आणि चानू आम्ही मॅचिंग करतच असतो, पण ये वेळीस आम्ही मम्मीला पण मॅचिंगमध्ये घेतले. ज्वेलरी पण सेम चानूनी बनवले ज्वेलरी, मिनी ब्लाऊज पेंटिंग केले. लांब दिवसांनी मामाच्या इथंशी आम्ही आलो. जास्त असं येत नाही मामाच्या इथं ना कवा, मग असा कवा तरी यायला बरं वाटतं. तसा असतं ना अर्ध्यांचा दर आठवड्याला मामाच्या इथं जायचा, तसं आमचं नाही. आम्ही कवा तरी असं येतो काही फंक्शन असलं. कोण सिक्स फ्लोअरला इथंच लिफ्ट, लिफ्टने जायला लागेल. चला
किती नंबर? मग पाच ना?
सिक्स फ्लोअर, सिक्स पाच व <laughs> मला वाटलं सहावं.
पाचवं.
तुला कसं वाटतं मामाच्या इथं आल्यावर? <laughs> शब्द नाही तुझ्याजवळ आवडी, तिला खुशी झाले.
आम्ही आताच मध्ये आलेलो म्हणून मला
मी नव्हतं आलो तेव्हा, म्हणून मला जास्त खुशी आहे. मी आता आले होतं. असं राहायला तर नाही आलं, संध्याकाळी जायचा कारण आत्याच्या इथं पण जायचा.
सत्य इथे.
अशी झाली असती, साडी पण आणली आहे. अशी सेम, अशी नाही, सेम पण सेम सेम कलर आहे, म्हणजे पर्पल कलर आहे.
मला पण माहिती. हे बघ, रात्री याच्यावर पण घालणार होती.
तुम्हाला सांगितलं का नाही? चिटिंग आहे.
पुढच्या वर्षी फोन करून
मी आणली लिटरली साडी.
साडेतीन वाजलं ना, जाम भूक लागले, पण यांचा अजून मेकअप होत नाही. ते मेकअप करून आलेले आहे, पण त्यांना आम- आम्हाला बघला, त्यांना पण वाटलं साडी नेसावी. आता त्यांचा साडी नेसायचा चालू आहे. नंतर तुमच्या दाखवतो,
नंतर नेसणार होत्या.
त्या म्हणजे रात्री नेसणार होत्या, मग आता डायरेक्ट
पण आता त्यांना वाटलं आम्हाला बघून आताच नेसावे. जाम भूक लागले बाबा. कब मिलेगा खाना, कब मिलेगा?
अगं जा ना, जेव घे जा.
जेवणार होतो पण बाहेर जेवायला बसलेली पाहुणे.
गेली ते कधी?
आता जाताव ना जेवताव. फायनली आम्ही आता जेवतो.
मला फक्त चालूच जेवताना दिसत.
तिला जाम भूक लागले कौशा. <laughs> जेवण पण घेतं, खातं पण.
वांगा बटाटा माय फेवरेट.
आता कसा वाटला जानू? <laughs> आता रील चालून चानू शिकवतो त्यांना. चला, फायनली आमच्या रील बनवून झालंय. आता आमचा टी टाइम झाले. जाम यावी त्रास दिला, एक एक स्टेप यानं जाम याला शिकवायला लागली. नवीन स्टुडंट सांभाळून घ्या.
मी आता रातची असा करीन, सुप सुप सुपला.
हिच्याबद्दल बोलते.
ब्लाऊज बघा, मी पेंट केलं. चानू दाखव तुझा ब्लाऊज. माझा पण, पण आता मी नाही दाखवू शकत ना.
नाही, मामीलाच घालून.
मनसा, तुला कसं वाटतं मामाच्या घरात? मनसा मनसा पण शब्द नाही.
मजा येते. मी भांडणं करून आले घरात.
मामाकडे जायला.
हो मा, मी मामाकडे जाणार म्हणजे जाणार.
मामाकडे यायला भांडणं करून आले.
आता मावशीच्या इथं पण जायचं, पण एक दोन दिवसांनी जाऊ. तिच्या इथे दहा दिवस अन गणपती.
तेव्हा पण मी भांडण करून येणार म्हणजे येणार.
ये ना मस्तीला.
आता मामाच्या इथे दीडच दिवस अन, म्हणून आम्ही घाई घाईने आज आलो.
मी पण येईन मस्ती.
आव.
दर्शकों, इनके पापा को लिंक भेज देना. हो, मी चहा पिऊन येते.
बराच वेळ झाला, पण फोटो शूट ना रील तर अजून संपत नाही ना. मोबाईल एकच असल्यामुळे मला व्लॉग पण नीट घ्यायला भेटत नाही. आता पाहुणी येणार आहे, रवींद्रजी चव्हाण, तर त्यांच्यासाठी सगळी बसले आणि त्यांचंच वेट करतात. पण फोटोशूट नाही थांबणार, फोटोशूट चालूच आहे लास्टपर्यंत.
म्हणा ये बाबर मध्ये काढायची व्हिडिओ.
चार्जिंग पण संपली तरी मी चार्जर घेऊन आलो.
ही काढायची तुला की कोणती होती ती?
देवाची मोत्याची माळ.
एवढं वाचलो आम्ही. आम्हाला आता तीच आठवण आलेली. हं? आम्ही विचार करतोय आणि सचिनला काय म्हटलं, अरे बाबा चालू आहे ना, दुसरा माणूस नव्हता.
चला निघलो आता जायचा उंबरड्याला. किती सहा वाजले असतील संध्याकाळचं. बराच वेळ गेला मामांच्या इथं. आता इकडून आम्ही जाऊ कल्याणपर्यंत, तिकडून पप्पा येईल गाडी घेऊन, मग तिकडच्या आम्हाला जायचं उंबरड्याला. ना मनसा पण चालली दुसरी कुठंतरी, तिला सोडली. आता तिला मावशी भेटली, ती तिच्या मावशीशी गप्पा मारतात. <laughs> गॉसिप चल रहे दोनों के. पोचलो आता आत्याच्या इथं ना, आरतीला सुरुवात पण होतं, सात वाजलं. चला आता निघलो घरा, डायरेक्ट घरा जाऊन जेवू. मा आत्याने दिले काहीतरी आम्हाला जेवायला. नाही, आमच्या आत्याच्या पोऱ्या एकदम लाजालू, कोणच्याशीच बोलत नाही तो जास्त, तो फक्त माझ्याशी, जानूशी, छंदूशी, आमच्याशीच बोलेल. नाही कल्पेश, कल्पेश आता मोठा झाला ना, तो थोडा मोठ्या पोरांमध्ये जास्त
बघलेला युट्यूबवर.
बघला. मग सबस्क्राईब केला की याच्या फोन मधले आता मी सबस्क्राईबर सबस्क्राईब पण करून घेऊन स्वतःला.
केले बघला मी.
आता पूजा होती, तिचा लग्न झाला, ती असती तर आम्हाला कंपनी होती.
त्याला नीट दाखव ना.
आता पोरा का पोराच शेवटी.
हाय कर, हाय समोर जाऊन जा.
<laughs> त्याला मी घेत, म्हणजे त्याला बरोबर घेतले त्याच्या फोन मधल्या फोटो मम्मीचे ट्रान्सफर करत घेतल्यानंतर ना घाई पण झाली जायची, तर त्याला गाडीपर्यंत सोबतच आणला.
ये.
आता जातो घरा डायरेक्ट. आत्याच्या इशा आम्ही घाई घाई निघलो, जेवलो पण नाही. मग आता थांबल्या इथंशी. पप्पा गेल्या हॉटेलमध्ये, आम्हाला चानूला ना म्हणा काहीतरी हाणायला ना, आत्यानी पण दिले भाजी, पण आमचा आता मूड नाही, श्रावणमध्ये भाजी खाऊन खाऊन कंटाळा आले, म्हणून बरं बाहेर काहीतरी खाव ना. घाई घाई निघल्या तर बिग बॉस बघण्यासाठी. आता नऊ वाजतील ना, बिग बॉस बघायचा म्हणून निघलो. आणि नाटका हडियाला मुद्दाम गाणी वाजवतं म्हणजे मला कॉपीराईट येण्यासाठी. आज जास्त व्लॉग काही काढायला पण नाही भेटला, म्हणजे मस्ती मजा तर जाम होती, पण सगळ्यांचा फोटो माझ्याच फोनमध्ये होतं ना. त्या दोन तीन वेळा फोनला चार्जिंग पण करायला लागली, पूर्ण बॅटरी लो झाली. आता सगळ्यांचा फोटो पण पाठवायचा आहे मला. तर मग व्लॉग आपण एंड करू. चला बाय. अजून काही असेल तर मी काढीन आता दोन तीन दिवस, दोन तीन दिवस नाही सॉरी, हो ना, अजून चार पाच दिवस हन. काकांच्या इथं पाच दिवसाचं गणपती आणि दुसऱ्या काकांच्या इथं दहा दिवसाचं गणपती आणि आता जागरणांचं काढीन, मावशीच्या इथं वगैरे जर ते पण व्लॉग काढीन. चला मग आता बाय.